हे घे, हे मोज किती आहेत.
घे.
हां, मोजून दाखव बरं मला किती आहेत. दाखव मोजून.
100.
हां.
200.
हां.
220.
हां.
240.
हां.
260.
हां.
60 झालं ना?
हां.
280.
हां.
300.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर हे मोराचा पीस लटकवलं आहे इकडे बघा, इस्कॉन मंदिरमधून आणला होता तो. आणि इकडे माझा पिल्लू झोपलाय बाई, किती छान दिसतो बाई झोपलाय तर. तर चला मग मी उठली, आंघोळीला पाणी ठेवलंय, चहा पण ठेवलेला आहे, ब्रश पण केलेला आहे. आणि हा बघा बाहेरचा मोसम. चहा वगैरे पेला, लगेच आंघोळ केली.
फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे माझी, बघू शकता. आणि त्यानंतर इकडे दूध तापायला ठेवलेलं आहे. मयंक उठला आहे आता, मयंक आंघोळीला गेला, त्याचा आवरायचं उशीर झालेला आहे, म्हणजे इथंच 12 वाजले, अजून काहीसुद्धा आवरलेलं नाही आहे माझं. कारण माझी तब्येत म्हणजे अचानकच डाऊन झाली काल रात्रीपासून. घसा दुखतोय, सर्दी, डोकं, त्यामुळे काही सुचत नाही. उठायलासुद्धा 8 वाजले, 8:30 वाजले, त्यामुळे उशीर झाला आहे जरा मला. मग आवरता आवरता मग व्हिडिओ वगैरे एडिट केला, व्हिडिओ बी टायमिंगवर पडत नाही आहे, मग काय करायचं. त्याच्यामुळे पहिले व्हिडिओ एडिट करून घेतला. काही ऑर्डर होते, काही आता बघा मी ते तेल यूज करायला सुरुवात केलेली आहे बरं का, त्याच्यामुळे डोकं धुतले. आता हप्त्यातून 3 वेळेस लावायचं तो तेल आणि मग 3 वेळेस डोकं धुवायचं हप्त्यातून. त्याच्यामुळे आज मी केस धुतले आणि हे सगळे प्रोडक्ट यूज करणं चालूच आहे माझं. इथं फेसवॉश ठेवलेलं आहे, बघू शकता. तर याचे छान रिझल्ट येतीलच तुम्हाला, महिन्याभरात ते दिसेलच. आणि त्याचे रिझल्ट दिसल्यानंतर तुम्हाला अजून ट्रस्ट बसेल. बाकी अजून ट्रस्टसाठी मी कम्युनिटीला शेअर करून देईल, फीडबॅक वगैरे आहेत ते रिझल्ट, आणि ओरिजिनल रिझल्ट आहेत बरं का ते, आपल्या जवळच्या व्यक्तींनी घेतलेले. तर चला आता मला काय सुद्धा कळना झालं, एवढी घाई गडबड. आशूचा बी फोन आला होता, आशू म्हणे काय रात्री बघितलं वाटतं लाईव्हला, तब्येत खराब आहे, मग आता कामावर सुट्टी घेऊन येतो, सपोर्ट करतो थोडं, ते पार्सल वगैरे मी नेऊन देतो, पॅकिंग करून ठेवा. आता मला घरातलं सगळं आवरायचं, थोडेच भांडे, जास्त काही नाही, भांडे बिंडे घासून काढते. कपडे लय मोठे पडलेले आहेत, कारण काल लय धावपळ झाली माझे, कपडे धुतलेच नाही. मग आता सगळे कपडे धुवायचे, भांडे घासायचे, झाडून पुसून काढायचं, पार्सल पॅक करायचं, जायचं आणि दवाखान्यात पण जायचं आहे. अंगावर काढणं दुखणं काय सोपं नाही, म्हणजे जरा जास्तच झालेलं आहे, आवाजावरून कळतच असेल तुम्हाला. तर दवाखान्यात बी जाऊन यायचं आहे. तसंच माझ्या मम्मी पप्पाचा ना फोटो आहे, ती फ्रेम हे झाली होती, म्हणजे फुटली होती, तर ते फोटो छोटा करून दुसरा फोटो बनवून दुसरी फ्रेम बनवून ते आणायचे. त्यानंतर अजून बाकीचे कामं आहेत. मयंकचा टिफिन आवरला नाही अजून. ते कुत्रं किती लोळतंय राव, अवघडच आहे. तर बाकीचे कामं काही आवरले नाहीत, माझे कामं आवरून घेते. मयंकचा टिफिन पण द्यायचा आहे. आता मयंक गेलेला आहे आंघोळीला, मी त्याला बनाना शेक बनवून देते. खूप जण मला म्हणत होते तो किती वीक झाला वगैरे, त्याला बनाना शेक चालू कर. तर आता त्याला बनाना शेक बनवून देते. मी तर नाही खाणार, कारण ऑलरेडी सर्दी ते घसा जाम झाला आहे, कुठं अजून हे करून घ्यायचं नाही का. तर या तुम्ही पण ॲपल बनाना खायला. फळं चालू केलेत आता मयंकला, बघू त्याच्याकडे लक्ष देते बारीक, कारण लईच खरंच मला पण असं वेगळं वाटते, लईच विचित्र बारीक झाला आहे तो. माझी पण असली धावपळ होते, टेन्शन, काय करावं मलाच कळत नाही बाबा. सारखी धावपळ, कुठं कुठं लक्ष द्यावं बरं. मला अजून ते याचा फॉर्म भरायचा आहे, सॉरी लायसन वगैरे काढायचं आहे आणि अजून एक फॉर्म आहे तो भरायचा आहे. चला असू द्या, बोलते नंतर, करा कंटिन्यू. बनाना शेक नाही केला मयंकला. हे अशा पद्धतीने दूध साखर टाकली, केळी टाकली आणि हे असं केलंय बघा. असं चालतंय ना? खाशील ना रे बाबा?
हो हो.
हां आवर.
सगळं खातो मी.
सगळं खातो, आवर, फक्त वांगेच खात नाही.
वांग खाऊन वांगे.
पॅक चला, माझं आवरलं, मयंकचं बी आवरलेलं आहे, खाऊन पिऊन झालं त्याचं बी. वांगा खाऊन वांगा होईल म्हणतो मयंक. दवाखान्यात जायचे मला लय त्रास व्हायला बा. चला निघायचं का मग? निघते आता. मयंकला शाळेत सोडून येऊन परत पार्सल पॅक करून परत पोस्टात जायचे. पोस्ट 2 वाजतावरीच असते, 12:30 वाजले. चल. तर मयंकला शाळेत सोडून आली आणि केव्हाची इथं पार्सल पॅक करते. हे बघा राळा पडला आहे. हा एक पार्सल झाला आहे, तो एक पार्सल झाला आहे, अजून एक पार्सल पॅक करायचं आहे आणि काम चालू आहे. थोडं फोन चालू होता त्यामुळे व्हिडिओ काही शूट करू शकली नाही. आता 1 वाजला, 2 वाजेपर्यंतच पोस्ट आहे. तर आता मला हे सगळं पॅक करून पटकन पोस्टात जाऊन टाकायचं, ते महत्त्वाचं आहे. व्हिडिओ नंतर होत राहील नाही का. तर खूपच घाईमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू करा, मी बोलते.
तर फ्रेंड्स, फायनली स्वतःला असं कष्ट करताना बघून खूप प्राऊड फील होते, स्वतःवरच छान वाटते. कसं आहे, कष्ट करतोय माणूस, स्वतःच्या काहीतरी कामामध्ये व्यस्त असतो ना, त्यावेळेस चुकीचे वाईट विचार डोक्यामध्ये येत नाहीत, त्यामुळे स्वतःला बिझी ठेवायचं. तर कसा का असो ना, माझा बिझनेस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रेमाने खूप छान चाललेला आहे. असंच प्रेम सपोर्ट राहू द्या. आज 2-3 पार्सल मला होते, तर ते मी सगळे पॅक वगैरे करून घेतले, कारण मला रात्री खूप झोप लागली होती, थकली होती त्याच्यामुळे. आता पण माझी तब्येत बरी नाही आहे, एडिटिंग करत आहे, पण खूप आजारी आहे तरी पण एडिटिंग करत आहे. तर सगळे ॲड्रेस वगैरे व्यवस्थित पाहून, नाव वगैरे त्यांचं पिनकोड वगैरे व्यवस्थित पाहून ते लिहायचं असतं.
दोन तीन पॅकेट पॅक केले आणि त्याच्यामध्ये ॲड्रेस वगैरे आणि ते जे पार्सलचे बॅग असतात ना, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशोवर येतात आपल्याला बघा, ते आहेत पार्सलचे बॅग, ते मी विकत घेऊन आणले. आणि त्यानंतर त्याला सेलोटेप वगैरे लावायची काही गरज नाही, ऑलरेडी त्याला ते असतं सेलोटेपसारखं, तर त्याच्याने चिटकतं. मग मी पेजचे पन्ने वगैरे फाडले, व्यवस्थित नाव वगैरे लिहावं लागेल ना ज्यांच्याकडे पार्सल चाललं आहे ते. तर कालचे 2, आजचे 3 असे 5 पार्सल झालेले आहेत. तर अजून ज्यांना कोणाला अगरबत्ती ऑर्डर करायची असेल तर 9209199306 अशा नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, स्क्रीनवर नंबर देऊन देईल. तर मित्रांनो कसं आहे ना, कोणी किती नावं ठेवलं, कोणी किती आपल्याला वाईट बोललं तरी कोणाकडे लक्ष न देता, लोक असेच आहेत, पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही. त्यामुळे लोकांकडे किंवा कोणाकडेच लक्ष न देता आपण आपल्या मार्गाने सरळ चालत राहिलो ना तर यश नक्की मिळतं बरं का.
तर आतापर्यंत दिवा जळतोय बघा आणि दिव्यामध्ये फूल पण आलेलं आहे. आता दाखवायला टाईम नाही, परत ते झंझट होते. तर आता 3 पार्सल पॅक झालेले आहेत बघा. आता याची पूजा करते पटकन आणि नेते, कारण 1:15 वाजला, 2 वाजता पोस्ट बंद होते. आता अजिबात व्हिडिओ शूट करू नाही शकत. चला चला कंटिन्यू करा.
तर अशा प्रकारे मी जे काही करत आहे, माझी मेहनत, माझे कष्ट, ते सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. छोटासा शूट घेतला होता मी आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर. शक्यतो तिथं शूट करणं वगैरे अलाउड नाही आहे, तरी पण बघू शकता कात्रज कोंढवा ऑफिस तर दिसलं असेल तुम्हाला.
हॅलो फ्रेंड्स, तर 3 पार्सल आता डिलिव्हर झाले. आता चालली मी कात्रज चौकात, कारण मला ते मेसचं जेवण घ्यायचं आहे. विषय काय झाला, हे बघा पार्सल झालेले चिठ्ठ्या, म्हणजे ते स्लिप असते ना. तर आता मी चाललेली कात्रज चौकात मेसचं जेवण घ्यायला. मग परत घरी जायचं, मयंकचा टिफिन पॅक करायचा आणि मग त्याला शाळेत टिफिन नेऊन द्यायचा. तर आशू आलाय, आशूला सांगितलंय मी, म्हणलं तेवढं मेसचं जेवण घेऊन ठेव. चला मग, उशीर होतोय, घरी गेल्यावर बोलते. नक्की नक्की. हॅलो, चला मग दवाखान्यात जायचंय. फ्रेंड्स welcome back. हे एवढे ॲपल आणि ते बनाना पडले होते, तरी एवढं मोठं आणलं. आता दवाखान्यात जायचंय. पहिले मयंकचा टिफिन देते. हां, कोणती मयंकची आहे की? हा बघा राडा, कसला राडा पडलाय सगळा घरभर. ते आसू आसू आसू. चला आता मी पटकन टिफिन देते, मग बोलते बाबा. लय म्हणजे झालंय 5 मिनिटात लगेच टिफिन न्यायचे. टिफिन पॅक करून दिला, ते मेसचं जेवण आणला होता, टिफिन पॅक करून दिला मयंकचा. आशू म्हणे मी देऊन येतो, म्हणलं जा मग आता, इथंच आहे जवळ, त्या शाळा काही हे नाही. त्याला टिफिन द्यायला पाठवलं. हे बघा त्यांनी आवरलं सगळं. हे बघा हा सगळा राळा उचलून ठेवला. अवघड आहे देवा. बरं असं कोणीतरी सपोर्ट करणार पाहिजे बाबा. पण मी काही त्याला ये नाही म्हणली बरं का, हेही सांगते तुम्हाला. त्याला रात्री लाईव्हला बघितलं, तब्येत खराब आहे. मग सकाळी फोन आला, मी येणार आहे एवढे एवढे वाजता. म्हटलं ठीक आहे. आता मला दवाखान्यात चल दवाखान्यात चल ऐकतच नाही. तसं डोकं घसा दुखतंय, ताप आलेलं आहे, पण दवाखान्यात चल म्हणते. आता बघू, जाऊ वाटलं जाईन, नाही तर काय खरं नाही माझं, कारण मला आता हे भांडे घासून काढायचे, लई मोठे कपडे आहेत ते धुवून काढायचे, झाडून पुसून काढायचं. परत मला तिकडे जायचं आहे फोटो स्टुडिओमध्ये. आणि आता मी थंबनेल बनवते पहिले. थंबनेल बनवून व्हिडिओ झालेला आहे माझा, फक्त थंबनेल बनवून टाकायचं आहे. चला मग करा कंटिन्यू, बोलते नंतर. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. या जेवण करायला. हे पार्सलच आणलं होतं, ते स्वयंपाक काही केलं नाही. आता लई मोठे कपडे धुवायचे, ते कपडे धुते आणि जायचे दवाखान्यामध्ये. हे बघा, हे हा मला एक लय महत्त्वाचं बोलायचं आहे, लय म्हणजे लय महत्त्वाचं बोलायचं आहे, पण आता आहे ना फुरसत नाही आहे माझ्याकडं. त्याच्यामुळे एकदा मी आहे ना निवांत झाली ना, भले तर रात्री तसाही आपल्याला रात्री व्हिडिओ एंड करावा लागतो, त्यामुळे मग मी एकदा फ्री झाली ना बोलेल. लय महत्त्वाचं बोलायचं आहे बरं का. माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता एक लय मोठी गडबड झाली. पार्सल असं घाईघाईमध्ये पाठवलं ना, त्याच्यामुळे एक गडबड झाली. मी ॲड्रेस बरोबरच दिलेला आहे, पण त्या पोस्टावालीनी जे ट्रॅकिंगची हे दिली चिठ्ठी, त्या चिठ्ठीवर वेगळंच ट्रॅकिंग म्हणजे लातूरचं टाकून दिलं, अहमदनगरचं होतं लातूरचं टाकून दिलं. आता ते प्रॉब्लेम सॉल्व करायला परत पोस्टात जायचं, तसंच मग दवाखान्यात जाते. आता घरचे कामं इम्पॉर्टंट नाही एवढे, हे होत राहतील, हे पडू देते. मग आधी तिकडे जाऊन ते प्रॉब्लेम सॉल्व करून चला मग. काही हाऊस आली पोस्ट ऑफिसच्या हेलपट्या घालायला. हे बघा इकडं पोस्ट ऑफिस. आता इथे माल चाललाय त्या गाडीमध्ये. उगं घेण्या देण्याचं आलो आम्ही इकडं.
चला आता दवाखाना,
चला आता, आता कुठं? आता दवाखान्यात. माझ्या मम्मी पप्पाचा फोटो बनवायचा आहे, तिकडं बी जायचं आहे.
हॉस्पिटल, आता हॉस्पिटलला
अजून दुसरे कामं हे करायचे आणि ते करायचे करते दिवसभर, आणि बाहेर निघली का नेमकं काय करायचे तेच विसरून जाते.
चला.
फ्रेंड, दवाखान्यात आली होती मी, सर्दी खोकला घशाने जाम झाली, डोकं दुखतंय, त्यामुळे दवाखान्यात आली होती. हे बघा दवाखाना इकडं, वसंत ताते मोरे यांचा दवाखाना आहे. गोळ्या वगैरे घेतल्या आणि चालली आता. गाडी आणा तेवढी. त्या आसू आसू घेऊन आला चाल चाल करत. मी प्रायव्हेट दवाखान्यात चल म्हणे, म्हटलं नाही जायचं, जायचंच नाही मला, जायचंच नाही प्रायव्हेट दवाखान्यात, कशाला पैसे घालायचे उगं, थोड्यानी होत असेल तर आली सरकारी दवाखान्यात, आहे की नाही, चार पैसे वाचले तर आपल्याच कामात येतील. तर चला निघते आता परत. आता ते फोटो मम्मी पप्पाचा फोटो आहे माझ्याकडे, त्याची फ्रेम फुटलेली आहे, ती फ्रेम मला ती फ्रेम दुसरी फोटो बनवून दुसरी फ्रेम लावायची तिला. आता बघते इथं फोटो स्टुडिओ. आणि मग अजून ते मंदिर बी टाकायला जायचं, पण आज काही फुरसत नाही, घरी जाऊन कपडे धुवायचे. पोस्टाचं काम सॉल्व्ह झालं माझा. चला लोक माझ्याकडे बघतात, करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स, आशू घेऊन आला होता मला दवाखान्यात. सर्दी, खोकला, ताप, डोकं सगळं म्हणजे एकदम घसा वगैरे जाम झाला. तर मी इकडे सरकारी दवाखान्यात आली होती, कारण कशाला उगाच नॉर्मल याच्याने होऊ शकते तर प्रायव्हेट दवाखान्यामध्ये खर्च टाकत बसावा नाही का. तर जर काही सिरियस वगैरे असला तर मी 100% मोठ्या दवाखान्यात जाते, पण सध्या तरी सरकारी दवाखान्यातच आली होती.
मित्रांनो पेरू खायला या, पेरू.
इकडं कांदे, बटाटे, लसूण घेतले 1-1 किलो. पेरू खाते आजारी तरी. आता मी चालली, मयंकला शूज घ्यायला गेली होती, भेटले नाही, दुकान बंद होता. आता चालली इकडं रेडियमच्या ठिकाणी भाजीपाला घ्यायला, भाजी मंडीत कात्रज चौकात. ते इकडं आलो बघा, हे लंडन ब्रिज बघायला आलो. याच्या अगोदर पण आलो होतो, तेव्हा इथं जबरदस्त भांडणं झाले होते. एक पोरगा इकडं गेला, मी इकडं गेली. <laughs> तर हे बघा, तुम्हाला लंडन ब्रिज दाखवते. मग इथून चालली होती म्हणून शूट घ्यावं म्हणलं. आता उन्हाचं काय दिसणार आहे तो. हे बघा, ये है लंडन ब्रिज. याची तिकीट रात्री असती 150 रुपये. नाही, हां, 100 रुपये, 100 रुपये. ते बघा, 100 रुपये तिकीट आहे म्हणलं, रात्रीच चालू होतो तो.
काय झालं?
चला.
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आज माझे दिवसभरच धावपळ चालू आहे. काय करू, भाजी मंडीमध्ये आली होती, ते रेडियमचं दुकान हुडकत होती, तर ते काही सापडलं नाही मला. माझ्या गाडीवर आहे ना Karishma official Instagram, YouTube, Facebook असं लिहून काढायचं आहे. त्यानंतर मग तिथून निघली, मला एका ठिकाणी हे आपलं किराणा दुकानात गेली, तिथून निघली, मग डायरेक्ट इकडं आलो तर आशू म्हणे नारळ पाणी पिऊन घ्या.
हे बघा मॅडम पाणी पितायत.
हा बोला, तुम्ही ब्लॉगिंग करायचं शिकून घ्या.
दुकान दाखवलं होतं का नाही त्यांना?
त्यानंतर फ्रेंड्स नारळ पाणी वगैरे पिलं आणि तिथून निघली आणि डायरेक्ट घरी आली. मयंकला शाळेतून घेतलं आणि घरी आली. तर इकडे बघू शकता कांदा, टमाटर, बटाटे वगैरे ते सगळे घेतले मी. त्यानंतर इकडे पाणी प्यायचं पाणी आला होता, तर मी जायच्या वेळेसच प्यायचं पाणी भरून ठेवला होता पोस्टात जायच्या वेळेस.
आलो आम्ही घरी, डायरेक्ट मयंकला शाळेतूनच घेऊन आली घरी. तर दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे, वरना ये दुनिया जीने नहीं देंगी, खाने नहीं देंगी, पीने नहीं देंगी. ए भोंगड्या वे तिकडं कपडे बदलो. तर आता आम्ही घरी आलो, मयंकलाच घेऊन आली. आणि आता हा बघा हा राळा सगळा, हा सगळा किचन ओट्यावरचा राळा एवढा सगळं साफ करून आवरून काढायचं. त्यानंतर भाजीपाला वगैरे आणलंय ते हे करायचं, लई मोठे कपडे धुवायचे, अशूला बी सोडून यायचं परत आहेतच. त्यानंतर हां एक गोष्ट सांगायची होती, रात्री बी मस्त मी ते हेअर रेस्क्यू ऑइल लावला होता आणि मस्त केस धुवून काढलेत, फक्त विचारायला टाईम नाही भेटला, असंच बांधून घेतले होते सकाळी. पण चालू आहे सध्या आपली ट्रीटमेंट, इथं बघू नाही का. हां तर काय बोलत होती मी, हां एक माणूस आहे, जाऊ द्या, मी हे ना नंतरच बोलीन, आधी मी आवरून घेते सगळं, मग बोलते तुम्हाला. करा कंटिन्यू.
सारख्या घरात बाहेर घरात बाहेर हेलपट्या व्हायला लागल्या बाबा. आता आशूला सोडायला गेली तर पेट्रोल संपला गाडीतला. मग पेट्रोल पंपावर आली, त्या आशूला म्हणलं मोबाईल धरून ठेवा. बघा बरं मित्रांनो, तुम्हाला कुठं दिसते मी. हे पेट्रोल पंपावरची गर्दी बघा, बापरे भयंकर अशी गर्दी होती. आणि कात्रज कोंढवा बायपासची गर्दी बघून तर माणूस घंटाभर त्या गर्दीतून निघत नाही. तर मी इकडं पेट्रोल वगैरे भरला, फुल करून टाकली टाकी, आपला दरवेळेसच असतं. आणि पूर्ण संपला होता ना, इतक्या 2-3 दिवस सारखी सारखी गाडीचा यूज व्हायला लागला, त्यामुळे पेट्रोल तर संपला. मग गाडीची पूर्ण टाकीच फुल करून टाकली.
हां बोला, हां बोला, बोला ना, आवाज येतोय, बोला.
बोलला. बोलू. खरा आवाज येतोय.
हां बोला,
काय बोलू?
पटकन बोला ना, उशीर होतोय ना.
हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं पेट्रोल टाकायला.
आपल्याला ते नाही सांगायचं, तुम्हाला जे बोलायचं आता मला जे बोलले ते बोला.
हा? जस्ट तर मित्रांनो, करिश्माताई खूप चांगलं काम करतायत. त्यांच्या मागे रोजचे दिवसात खूप धावपळ राहते, तर त्यांना सपोर्ट करा. भरपूर मेहनती आहेत त्या आणि त्यांच्यासोबत चांगल्या गोष्टी होतात. चांगल्या गोष्टी करत राहा, वाईट कमेंट करू नका, एवढीच विनंती आहे. बस, धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> आशू मला म्हणे मला बोलता येत नाही आणि मला म्हणे किती कष्ट करता, कशी धावपळ चालू राहते, स्वतःकडे लक्ष द्या वगैरे वगैरे.
खूप धावपळ करता तुम्ही बाबा.
आता बोलता येत नाही कॅमेऱ्यामध्ये, फर्स्ट आहे.
लक्ष दिलं पाहिजे स्वतःकडे थोडंफार.
हां तर लय काम करते.
सगळं काम काम म्हणल्यावरती नाही होऊ शकत.
आशूला हे सांगायचं आहे की करिश्माताई लय काम करते, सपोर्ट करा, चांगले चांगले कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. कोणी पुढे जात असेल तर जाऊ द्या, असंच ना.
हा, यस.
हां चला, आता आशूला सोडते, उशीर झालेला आहे, चला यस.
Okay, bye bye.
तर फ्रेंड्स, ही बघू शकता कात्रज कोंढवा बायपासची गर्दी. एवढी गर्दी असते ना, अजिबात पाय ठेवायला जागा नसतं. एवढं दोन्ही रोड पॅक, यायचा रोड आणि जायचाही रोड. काय करावं सांगा, कसा एवढ्या गर्दीमधून निघावं बरं. आणि भयंकर असं ह्या आशूला सोडून दिलं. मग म्हणलं चला आता मी जाते. आशूला सोडून दिलं तिकडे. त्यानंतर मला अजून ते हे घ्यायचं होतं मार्कर वगैरे, ते घेतलं. त्यानंतर
आली परत घरी, आशूला सोडलं, तशीच मला कामं होते अजून, पेट्रोल वगैरे टाकलं आणि हे सकाळी बिस्किट वगैरे घेऊन आली. त्या दुकानात टाइमपास झाला थोडासा, ते दुकानवाले बोलत बसले. आणि आता मार्कर लागेल ना आपल्याला ते ऑर्डर हे करण्यासाठी, मार्कर घेऊन आली. त्यानंतर असली धावपळ व्हायला लागली बघा माझी, मला काहीसुद्धा कळना. हा राडा अजूनही तसाच पडला आहे, आता आवरते. आता फायनली आली घरी, आता नाही कुठं जायचं. तर अजून पूजा करायची, हा राडा आवरायचा, कपडे लय मोठे धुवायचे आणि एवढं धावपळ करूनही करिश्मा फालतू, करिश्मा रिकाम टेकडी, करिश्माला काहीच कामं नाहीत, करिश्मा पोरांनाच लुटते, करिश्मा लपडेच करते.
कसले लोक नावं ठेवतात ना, लय बेकार नालायक असतात लोक, लय नालायक असतात. माझे कष्ट कधीच कोणाला दिसले नाही रे. प्रामाणिक कितीही राहिलं ना, कधी माझे कष्ट कोणाला दिसले नाही. अपेक्षा बी नाही मला कोणाला दिसावा. माझ्यासाठी झटते, माझ्यासाठी करते, सगळं माझं होईल आज ना उद्या व्यवस्थित. आणि आज ना उद्या दिसेलच जगाला. आज नावं ठेवणारे लोक उद्या नक्की नाव काढतील, एवढी तर गॅरंटी देते. तर चला, हा एका माणसाचं मला सांगायचं होतं, पण आता ते झोपताना डायरेक्ट. चला, लय लय डोकं उठलेलं आहे बाबा, सर्दीने घशाने जाम झाली मी पार. तर आवरले माझे सगळे कामं. आता रात्रीचे 11 वाजलेले. याला झोप झोप करते तरी झोपत नाही. आणि एवढे मोठे कपडे धुवून काढले, बापरे, हे 2 बकेटभर कपडे होते कालपासून. कपडे होते रे, लय होते. डोकं तर असलं उठलंय ना का काय सांगू तुम्हाला. आता मी लाईव्हला आली होती, कामं आवरले मग अशीच माझे. हे बघा, आता माल भरून ठेवला. आता मला जेवण करायचं, गोळ्या घ्यायच्यात. हे बघा, किचन ओट्यावरचं सगळं आवरून ठेवला राळा. आता हा जेवला, त्याचं ताट आहे. तर मयंकचं जेवण झालं, आता मी जेवते, गोळ्या घेते आणि झोपते. पण झोपायच्या अगोदर मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. मुळा नको खाऊ आता रात्रीचं, उद्या उपवास आहे माझा, साबुदाणा बी नाही यार. तर
ह्याच्यात काय?
काय काय
ह्याच्यात ह्याच्यात
तुला खायला आणले, राहू दे राहू दे.
काय?
तर मिठाई बिठाई नाही आहे, फोडशील.
मिठाई.
तर मित्रांनो, हा एक माणूस होता. थांबा, मी जेवण केल्यावरच सांगते.
तर फ्रेंड्स, माझी धावपळ वेगळीच, पण हा मधीच वेगळाच कुटाणा बाबा. हे पोरगं काय करते बघा आता. मला पापड भाजून मागितलं, पापडाचा चुरा केला त्या प्लेटमध्ये आणि लाल तिखट टाकला, त्याच्यामध्ये तेल टाकलं त्याच्या त्याच्या मनाने. आणि आता मला म्हणतो मीठ टाकून दे, मीठ टाकून दे, आणि रेसिपी झाली म्हणतो. सांगा. तर असले कुटाणे करत राहतो हा मयंक. माझी धावपळ बाहेरची वेगळीच आणि ह्याचा घरातला ताण वेगळाच. तर असू द्या, चला, हुशार आहे पोरगं, सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. तर असंच सपोर्ट, असंच प्रेम राहू द्या. आज खूप म्हणजे खूप अति प्रमाणात, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर एवढी धावपळ झाली ना माझी, विचारूच नका. खूप वैतागली मी, खूप थकली आज दिवसभर.
मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय, म्हणजे मी जेवली. मयंकने पापडाचा चुरा करून खाल्लेला आहे स्वतः स्वतः. आता मयंकला म्हणलं तुला आहे ना गल्ल्यात टाकायला मी पैसे देते.
100 रुपये दे.
हां,
100 रुपीज.
100 रुपीज तुला कळतेत का?
100, 100.
घे 100 रुपीज.
आ 5.
किती आहेत? खरं?
हा.
आता हा कपाट कधी आवरून होतो माझा काय माहिती.
आ, हे पाय.
जात नाही?
नाही.
आई शपथ, नको टाकू मग, राहू दे, फुटून जाईल.
घे.
हे घे, हे मोज किती आहेत.
घे.
हां, मोजून दाखव बरं मला किती आहेत. दाखव मोजून.
100, 200,
हां हां
220, 240, 260.
हां हां हां
60 झालं ना?
हां
280.
हां.
300.
हां.
310.
ओ my God, माझा पिलू बाई कसला हुशार आहे हो.
मम्मा, एवढं टाक मग 100 आणि सगळे.
सगळे टाक सगळे. हां, टाक सगळे तुलाच. आता हे 5 रुपये जात नाही ना, ते हे बी दिले असते. तर मित्रांनो, आता आज मयंकला गल्ल्यात टाकायला पैसे दिलेले आहे. त्यानंतर हा कपाट कधी आवरून होते काय माहिती बाबा. हा, नको आहेत का तुला?
लय झाले आता तर मग लवकरच भरणार आहे गल्ला माझा.
हा. बर, भरू दे ना, आपण दुसरा गल्ला घेऊ.
हा, मोठा घेऊ. मागच्या वेळेस कसं घेतलेला आपण मोठाच.
हां.
तसा घेऊ.
टाक पटापट. फोल्ड कसं करायचे? चार फोल्ड करायचे.
ट्राय करत होतो जात का तसं.
तर चला मित्रांनो, झोपा तुम्ही. आता मी एक गोष्ट सांगते तुम्हाला. 65. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार.
65 म्हणजे 65.
हां, हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, welcome back. तर चला आता शेवट आपला व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. फक्त शॉर्टकटमध्ये सांगते, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर एक माणूस होता, काल मी अगरबत्तीचे ऑर्डर घेते ना, आता बिझनेस चालू केला इथं, तर त्यांनी ऑर्डर द्यायसाठी मला व्हॉट्सअपला मेसेज केले. मी नंबर दिला आहे. तर व्हॉट्सअपला मेसेज केले, सुरुवातीला ऑर्डर वगैरे बोलला आणि मग डायरेक्टच घाण घाण अश्लील असे कमेंट करायला लागला. तर आता मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच आहे की या व्हिडिओद्वारे त्याला वॉर्निंग आहे, बेटा तू आहे ना सांभाळून राहा, नाहीतर तुझा फोटो आणि तुझं नाव ते सगळं तर व्हायरल करीलच, प्लस तुझा मोबाईल नंबर बी व्हायरल करील ना, लोकांना असले घोडे लावायला लावीन ना की तू जिंदगीमध्ये कोणत्या मलाच काही कोणत्याच पोरीला मेसेज करणार नाही, मोबाईलच वापरणार नाही, एवढी तुला नफरत होऊन जाईल मोबाईलपासून, असलं करणार तुझा बँड बाजा बारात. त्यामुळे आहे ना लायकीत राहा. एखादी स्त्री जर चालली आहे पुढे तर जगू द्या तिला, ठीक आहे. तुमच्यासारखे नासके आहे ना, कुठून असली अवलादी होतेत काय माहिती. लाज कशी वाटत नाही रे तुला? किती अश्लील मेसेज केलेत त्यांनी माहिती का मित्रांनो. तर मी पॉसिबल झालं ना, याने जर अजून त्रास दिला ना तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट याचा नंबर लावीन, याला फोन करून घोडे लावा तुम्ही. कारण असे विनाकारण एकट्या स्त्रीलाच त्रास देतात हे लोक. काय करायचं, कसं जगायचं सांगा. काहीतरी म्हणलं चला काम चालू केलं आहे, काहीतरी ऑर्डर येतील म्हणून मी माझा नंबर दिला, याच कारणामुळे मी नंबर देत नव्हती. तर ठीक आहे, असं असले असतात एक दोन नमुने, पण मी ऑन the spot त्याला तिथल्या तिथं जागेवर शिव्या घालून त्याला ब्लॉक केलेले. तू परत कॉन्टॅक्ट कर बाबा, मग सांगते तुला. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा दिवसभराचा व्हिडिओ मला नक्की सांगा. लय थकलेली आता मी, लय म्हणजे आता गोळ्या वगैरे घेतल्या, दूध तापायला ठेवलं आहे, दूध तापलं की मग मी झोपून घेणार. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.